मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये राखीवर सगळेजण भडकलेले आहेत. हो तर मित्रांनो, म्हणजे की सचिन, विशाल, सागर, प्राजक्ता हे सगळे नाही का राखीवर खूपच जास्त म्हणजे रागामध्ये आलेले आहेत, कारण राखीने कामच अशी केली. वेल, काय झालं नेमकं जाणून घेऊया, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, उद्याच्या एपिसोडचा जे प्रोमो आलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं दाखवलेलं आहे की Rakhi Sawant नाही का इथं प्राजक्ताला म्हणते की प्राजक्ता हे तुझं काम आहे, तू कर, तुला करायला पाहिजे. म्हणजे तिनं काहीतरी प्राजक्ता ड्युटी करणार गेली तर राखी रागात येऊन तिला म्हणत होती. तर तिथं मित्रांनो नाही का प्राजक्ता नाही म्हणल्यानं राखीने पीठ घेऊन नाही का इथं प्राजक्ताच्या अंगावर फेकले. तेवढ्यामध्ये खूपच जास्त रागात आली प्राजक्ता, तर काय म्हणली नाही, पण सचिन, विशाल आणि सागर करांडे हे तिघे जण नाही तर खूप जास्त रागामध्ये येतात, शिवा देतात, राखीसोबत भांडणं करतात. मग हे तिघं मिळून नाही का राखीच्या अंगावर सुद्धा पीठ फेकतात, तुम्ही बघू शकता. मग काय राखी खूप रागात येते. राखीचा व्यवहार तुम्हाला माहितच आहे कसा आहे तिनं. मग तिनं काय करते, घरातलं सामान फेकायला लागती, सगळ्याला धमकी द्यायला लागती आणि सगळ्यासमोर नाही तर भांडणं करायला लागती. म्हणते की मी तुमची वाट लावून टाकणार, तुम्ही माझ्यासोबत असं केलं, तुम्ही माझ्या अंगावर पीठ फेकलं. पण तिथं सचिन दादा, सागर दादा आणि ते विशाल सगळेजण नाही का समजून सांगत होते की तू हे केले ना ते गलत होतं म्हणून आम्ही असं केलो, पण ती ऐकत नाही. म्हणून सचिन काय करतो की सचिन तिच्या अंगावर सुद्धा पाणी फेकतो, म्हणजे बॉटल घेतो आणि ते राखीच्या अंगावर फेकतो. तर तिनं मग आणि जास्त खूप जास्त रागामध्ये येते, म्हणते आता तर तुम्ही अंगावर पाणी फेकलास, आता खूप जास्त अवघड होईल. वेल मित्रांनो, हे ह्यांचं भांडण आता उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला खूपच जास्त मोठं बघून येणार आहे. वेल, तुम्हाला काय वाटतं याबाबत? काय राखीला घरात ठेवायला पाहिजे का नाही? म्या म्हणणं तर मित्रांनो, राखीला जसं त्या प्रोमोमध्ये दाखवलं तसंच हिला हिला गपचूप घराच्या बाहेर फेकून टाकलेलं बरं आहे. वेल, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेटसोबत, तोपर्यंत.